महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या सरकारने ज्या पद्धतीनं शासन आपल्या दारी हा कार्यक्रम फक्त शोबाजी, इव्हेंट, स्वतःच्या सभेला लोक येत नाही म्हणून सरकारी खर्चानं लोक जमा करणं आणि जनतेची कामं म्हणजे शून्य. आणि शासन आपल्या दारी जात असताना मला असं वाटतं शासनाचे कोणतेही उपक्रम नुसत्या घोषणाबाजीमध्ये अडकलेले आणि म्हणून आम्ही आता एक जनाधिकार, एक हक्काचं एक ठिकाण, जनतेचा दरबार या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी शासन आपल्या दारी उपक्रम राबविला त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. जनतेला आव्हान करेल की अशा ठिकाणी आपण मोठ्या संख्येनं यावं, आपल्या व्यथा, आपल्या समस्या, आपले प्रश्न मांडावेत. निश्चित शासन दरबारी या सरकारच्या छाताडावर बसून जनतेचे प्रश्न आम्ही सोडवल्याशिवाय राहणार नाही. पहिल्या कामाची सुरुवात, पहिल्या उपक्रमाची सुरुवात 10 जानेवारी रोजी मुंबईत शिवालय जे शिवसेनेचे संपर्क आले इथून होते. सकाळी 11 ते 1 अशा पद्धतीनं हा उपक्रम होणार आहे. जनतेनं मोठ्या संख्येनं या उपक्रमाचा लाभ घ्यावा. निश्चित शिवसेना आपल्याला न्याय देईल.